अतिशय महत्त्वाच्या फक्त 10 किचन टीप्स फॉलो करा आणि स्वतःला बनवा अगदी स्मार्ट. नंबर 1, पालेभाजी पातळ करायची असेल तर भाजी नेहमीप्रमाणे फोडणी करून चमचाभर बेसन पीठ लालसर भाजून एका वाटीत पाणी टाकून कालवावे. नंतर हे मिश्रण भाजीला उकळी आल्यावर भाजीत टाकावे. भाजीला छान दाटसरपणा येतो. नंबर 2, लसूण जास्त प्रमाणात सोलायचा असेल तर पाकळ्या थोड्या परतून घ्याव्यात. नंतर पाण्यात टाकून साली पटकन निघतात. 3, डोशासाठी पीठ भिजवताना 1-2 चमचा मेथी भिजत घालावी. डोश्याचे पीठ छान फर्मेंट होते आणि चवही छान येते. नंबर 4, अनारशाचं पीठ मिळून येत नसेल तर त्यात एक केळं टाकून मळून घ्या. अनारसे छान होतात. नंबर 5, कोणतीही हिरवी चटणी करताना उदाहरणार्थ पुदिना कोथिंबीर चटणी करताना त्यात लिंबाचा रस मिसळा, रंग छान येतो. नंबर 5, काकडीची कोशिंबीर बनवताना ती किसून वापरावी. कोशिंबीरीला छान चव येते. नंबर 7, कांदा भजी करताना चमचाभर तांदळाचं पीठ मिसळावं आणि मीठ टाकून 5 मिनिटं तसंच ठेवा, मग भजी टाकावी. भजी छान कुरकुरीत होतात. नंबर 8, बासुंदी बनवताना त्यात थोडे 2 चमचे मिल्क पावडर, काजूची पेस्ट टाकल्याने बासुंदी लवकर दाटसर होते आणि थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. नंबर 9, वांगी चिरल्यावर पाण्यात थोडे मीठ टाका, त्यामुळे वांगी काळी पडत नाहीत. नंबर 10, चकली जर कुरकुरीत व्हावी असं वाटत असेल तर भाजणीच्या पिठात कडकडीत तेलाचं मोहन गरम पाणी घालून मळावं, चकली छान कुरकुरीत होते. आजच्या आपल्या मस्त अशा 10 टिप्स कशा वाटल्या नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.